आपल्याला अशी गाडी घ्यायची नंबर.
ते कमी कमी किमतीमध्ये भेटत नाही, नाही का, बऱ्यापैकी पैसे लागतात त्याला. तर ठीक आहे मित्रांनो, ड्रोन घेऊ आपण, कारण ड्रोन घेतल्यानंतर आपल्याला महत्त्वाची तुम्हाला एक गोष्ट सांगू का की ड्रोन घेतल्यानंतर आपल्याला जे शूट आपले करण्याचे गरज आहे, म्हणजे भारी भारी स्पॉट म्हणा, ते आपल्याला पूर्ण कॅप्चर करता येते. तर नमस्कार, कसे आहेत मित्रांनो सगळे, बरे आहेत का? तर नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांचे एकदा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर रात्री पण पाऊस झाला, काल पण पाऊस झाला होता. काल आपली मोटरसायकल पूर्ण भरली पावसामध्ये, ते तुम्हाला चांगलं व्हिडिओमध्ये पाहिले तुम्ही काल. तर आपली मोटरसायकल सध्या मी कुठं लावली ते तिकडं शेडमध्ये लावलेली आहे. पण रात्री काल आणि आज दोन दिवस पाऊस झाला आहे. तर ॲक्च्युली मराठवाड्यामध्ये दोन तीन दिवस जास्तच पाऊस सांगितलेला आहे, त्याच्यामुळं काही नाही पाऊस, पण पावसाची गरज पण आहे शेतकऱ्यासाठी आणि शेतीसाठी, हे ना का काय अडचण नाही, चांगली गोष्ट आहे. तर हे बघू शकता वातावरण कसं झालं, लिंबूनी आमची पूर्ण पावसाने भरली काल, त्याच्यावर अशा बारीक बारीक थेंब झाले तयार पावसाचे. तर मित्रांनो आज आज शनिवार, शनिवारी आज नाही का, काल पंधरा ऑगस्ट होता, मस्त साजरा. कोणी कोणी कसं कसं साजरा केला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मी काय काल जाऊ नाही शकलो, पण कारण काल तुम्ही ज कालचा ब्लॉग पाहिला आहे, बारा वाजेपर्यंत पाऊस चालू होता दुपारच्या, तर त्याच्यामुळे मला गावात पण जाता नाही आलं. रात्री जी आहे ना घराच्या शेजारी एक झाड होतं आमच्या, ओके, तर याची फांटी मोडली मित्रांनो. म्हणजे रात्री एवढं वार आलं होता भयानक, हे बघू शकता इथं, ह्या इथं होती ती फांटी. तर ह्या इथं वार एवढं बेकार आलं, डायरेक्ट ती फांटी मोडली, ती खालीच पडली, डायरेक्ट तोडून घ्यावं लागली. तर वाऱ्याने लय नुकसान होते. तर चांगलं झाड होते, तर त्या झाडाचं पण आम्ही कडेकडेच्या ज्या फांट्या जे आहे ना तोडून टाकल्यात, कारण जे आहे ना झाड सरळ जर गेलं ना तर चांगलं म्हणजे एकदम वाढतं चांगलं, आणि असं वाकडं तिकडे झालं का मग त्या फांट्या वाऱ्याने तुटणार जात. तर हे आंबा पण वा मी असं इथं रात्री झोपलो होतो हे बाजूवरती इथं, तर हे आंबा असा दडा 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 हलत होता सगळ्या गोष्टी. तर मला मकाचा पण धाक पडला होता की बाबा मका जे आहे ना अशी वाऱ्याने जी आहे ना अशी खाली पडते का काय सगळ्या गोष्टी. वारं पण होतं पावसामध्ये, रात्री पाऊस पण होता आणि पावसामध्ये वारं पण होतं, सगळ्या गोष्टी. दारासमोर लावलेली जी कोथिंबीर आहे ना तिथं पूर्णच कार्यक्रमच झाला आहे कोथिंबीरीचा. की समोर बघू राहिले तुम्ही कोथिंबीर आहे, गवतम गवत पण थोडंसं, पण कोथिंबीर सगळी अशी चिखल चिखल झाल्यासारखी झाली एकदम असं नाही का.
ए जागा भर रे.
मित्रांनो मी दिसतो तुम्हाला बाजरीची भाकर बघू शकता, ही बाजरीची भाकर आहे. आणि आपल्याकडं इथं भाजी घ्यावं लागली मला. तर तुम्हाला सगळं समजून सांगतो मी ॲक्च्युली काय झालं काय नाही. थोडासा व्हिडिओ पूर्ण पहा. ती भाजी आहे आपली काजू करी, जी की कशी आणली काय आणली सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार. थांबा जराशी व्हिडिओ पहा. आणि जेवतो मी मस्त. ते बघा हॉटेलच्या भाज्या खाण्याचे दुष्परिणाम, पण खावा लागतात नाही तर नाही. तेलकट बघा, हे तेल शरीराला चांगलं नसतं लई. अरे तुम्ही म्हणत असता नाही असा असा कसा ब्लॉग बनवतोय, तर सगळ्या समजून सांगतो. मला फक्त जेवण करू द्या नाही का. तुम्ही जेवले का कमेंटमध्ये सांगा. ही भाकर जी आहे ना, ही भाकर घरून आणलेली आहे सकाळी आईने दिलेली. तर मी कुठं आलो माहिती आहे का? संभाजीनगरला, छत्रपती संभाजीनगरला मी आलेलो आहे. का आलेलो आहे सांगतो व्हिडिओमध्ये राहा.
आपल्याला अशी गाडी घ्यायची नंबर.
हम्म? मित्रांनो, नाही नाही बनावं लागेल ना बस सकाळ धरून. तू म्हणत असेल बाबा सकाळ धरून काही बनलंच नाही. तर मी सकाळी अचानक संभाजीनगरला येण्याचा प्लॅन ठरला. संभाजीनगरला आलो ड्रोन पाहण्यासाठी. तर आपल्याला जसं की तुम्हाला मी सांगितलं नाही अजून बरं का, तर सांगणारच होतो, पण आता नक्की तुम्हाला सांगतो की आपल्याला घ्यायचं आहे ड्रोन. तर ड्रोन घेण्यासाठी मी संभाजीनगरला आलो आणि संभाजीनगरला आल्यानंतर ड्रोन आपल्याला संभाजीनगरला भेटलं नाही. तर कारण कसं माहिती आहे का, संभाजीनगरला पण ड्रोन ते पण ऑर्डर करतात नाही का. तर आपल्याला जिथून ऑर्डर करतात, उदाहरणार्थ मुंबई किंवा दिल्ली, तर आपण दिल्लीला काय जाऊ शकत नाही, कारण दिल्लीला लांब आहे, जायला दोन तीन दिवस लागते. तेवढा खर्च जाण्यासाठी होणार आहे आपल्या दिल्लीला. तर एवढा खर्च का करायचा बा नाही का. तर त्यासाठी माझं म्हणणं असं आहे की बाबा आपलं मुंबईला जावं नाही का. मुंबईला गेल्यानंतर मी तिथं कॅमेरा मार्केटमध्ये ड्रोन मला भेटेल, शंभर टक्के भेटेल, काय अडचण नाही. पण ते किती रुपयामध्ये भेटतंय आणि कोणतं भेटतंय या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. आपला ब्लॉग थोडासा मोठा होईल कदाचित, पण पहा आणि महत्त्वाचं आहे, कारण आपण एक आपल्या लाईफमधली, आपल्या सोशल मीडियाच्या करिअरमधली आपण एक मोठी गोष्ट करतोय की आपण एक मो मोठी किमतीचं ड्रोन घेतोय. कारण ड्रोन मित्रांनो काय कमी कमी किमतीमध्ये भेटत नाही नाही का, बऱ्यापैकी पैसे लागतात त्याला.
तर ठीक आहे मित्रांनो, ड्रोन घेऊ आपण, कारण ड्रोन घेतल्यानंतर आपल्याला महत्त्वाची तुम्हाला एक गोष्ट सांगू का की ड्रोन घेतल्यानंतर आपल्याला जे शूट आपले करण्याचे गरज आहे, म्हणजे भारी भारी स्पॉट म्हणा, ते आपल्याला पूर्ण कॅप्चर करता येते सगळ्या गोष्टी. तुम्हाला व्हिडिओ पण असे भारी भारी पाहता येते आणि भारी भारी व्हिडिओ तयार होते ना आपल्या यूट्यूबसाठी ह्या गोष्टीला. तर त्यासाठी आपल्याला जाणं गरजेचं आहे, ड्रोन घेणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो की मी ड्रोन किती पैसे कितीपर्यंत घेतोय आणि घेतलं तरी कोणतं घेतोय आणि त्याचा रिव्ह्यू मी त्याच्यावर स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे. ज्या टायमाला घेतल्यानंतर त्याच्यानंतर मी त्या ड्रोनवरती एक स्पेशल रिव्ह्यू म्हणजे त्याचा काय मला अनुभव आला या गोष्टी तुम्हाला शेअर करणार आहे. ज्यांना घ्यायचं आहे बुवा त्यांना त्यांच्या फायद्याचा व्हिडिओ राहील, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. दुसरी गोष्ट की संभाजीनगरला आज आल्यानंतर काय जास्त नाही केलं, सकाळी बसलो एस टीने आणि संभाजीनगरला उतरलो आणि नंतर मग आम्ही एक दोन दुकान पाहिले संभाजीनगरचे की आम्हाला वाटलं इथं असू शकतं ड्रोनचं, डी जे I drone असू शकतं असं वाटलं, पण इथं काय नव्हतं नाही का. तर माझा प्लॅन सकाळ सकाळी काय की दिल्लीला जायचं, की बाबा दिल्लीला जायचं कशासाठी, दिल्लीला जाण्यासाठी तीन दिवस लागतील, येण्यासाठी तीन दिवस लागतील, द दहा पाच हजार रुपये म्हणजे कमीत कमी सात हजार रुपये खर्च होईल. तर माझं असं म्हणणं आहे की बाबा इथं सात हजार रुपये इथं आपण जास्त लागा नका ड्रोनसाठी, पण आपण दिल्लीला कॅन्सल करतोय जाण्याचं, कारण मोक्कार चार पाच दिवस वेळ जास्त जातोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तेवढे चार पाच दिवसामध्ये मी ड्रोन हँडलिंग करू शक करायचं शिकवून जाईन नाही का. ह्या गोष्टी मला डोक्यात आल्या सकाळी, पण मी तुम्हाला सकाळी सांगितलं नाही, आता सांगतो. तर ठीक आहे, आपला फायनल प्लॅन आज झाला आहे. रात्री आता थोड्या वेळाने ट्रॅव्हलनी बसणार, मुंबईला जाणार, मुंबईला ड्रोन उद्या दिवसभर मुंबईला थोडंसं पाहणार की कुठं कोणता ड्रोन चांगला भेटतोय कमी किमतीमध्ये. नाही कमी किमतीचा विषय नाही, तेवढे आपलं बजेट आहे आपल्याकडे, पण आपल्याला प्रोडक्ट चांगला भेटावं नाही का महत्त्वाचं म्हणजे, कारण ड्रोन म्हणजे एक मोठी गोष्ट आहे नाही का, आणि ते आपल्या यूट्यूबसाठी मोठी गोष्ट आहे. तर ठीक आहे मित्रांनो, आता इथं आलो होतो आम्ही आणि इथं आईस्क्रीम वगैरे खाल्ली मी, माझ्यासोबत सोबत माझे मित्र पण आहेत, तर आईस्क्रीम वगैरे खाल्ली आत्ताच आणि बसलो होतो. ठीक आहे, असं काहीतरी नजारा इथं आणि निघणार आहे थोड्या वेळाने मी. तर चला व्हिडिओमध्ये पूर्ण व्हिडिओ पाहायचा, व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि व्हिडिओमध्ये राहा. चॅनलला आपल्या चॅनलला आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इथून पुढचे आपले व्हिडिओ एकदमच मस्त होणार आहेत, कारण आपल्याकडे कॅमेरा क्वालिटी चेंज होणार आहे, कॅमेरा प्रत्येक अँगल चेंज होणार आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक शूट वेगळा होणार आहे नाही का. सर चला, फर्स्ट टाइम ट्रॅव्हलचं जे ना डिझेल संपलं आहे बघा तुम्ही. आता हे काय करतात माहिती आहे का, तर डिझेल टाकायचं काम चालू आहे यांचं बघा सगळ्याचं.
हम्म, चलो तुम. हा, चलो चलो जल्दी डालो.
ओ नळी घ्या.
आमच्या इकडं जाताना गाडीचं डिझेल संपलं भाऊ. ट्रॅव्हलचं डिझेल संपलं म्हणजे काय हसाव कराडा वाद झालाय. नेमकंच मी निघलो आणि मधीच ट्रॅव्हलचं डिझेल संपलंय. आणि या बघू शकता ट्रॉफिक पूर्णपणे तुम्ही तुम्हाला दाखवतो, मागं पूर्ण ट्रॉफिक जाम आहे. मित्रांनो, आता मी मुंबईमध्ये आलेलो आहे. रात्री ट्रॅव्हलनी संभाजीनगरमधून बसलो आणि आता मुंबईमध्ये आलो. आणि मुंबईमध्ये एवढा भयानक पाऊस चालू आहे, भयानक. हे बघू शकता तुम्ही, नुसता पाऊसच पाऊस आहे. तर आता आम्ही गाडी पाहतोय दादरसाठी, तर ऑनलाईन बुक केलेली रॅपिडोमधून. तर लवकरात लवकर जाणं आहे, पण आज रविवारचं मार्केट बंद आहे का बघावं लागेल मला, कारण मार्केट जर बंद असलं तर मग मला परत तिथं प्रॉब्लेम येईल. आपल्याला ड्रोन घ्यायचा आहे नाही का. तर ठीक आहे, चला बघू काय होतंय. बघू शकता इथं मित्रांनो, इथं एक थोडंसं गाडीचं काम, थोडंसं मित्र आहेत बघते आपले. तर गाडीचं काम, तर हे बघू शकता आपल्या त्या गाडीचा मित्रांनो घोटाळा झाला थोडासा मोटरसायकलचा. तर त्या त्या घोटाळ्यामुळे गाडी इथं लावावं लागली. म्हणजे ते काम चालू आहे तसं ऑलरेडी, करायचं काम चालू आहे. मित्राची गाडी आहे, तर त्या गाडीचा घोटाळा झाल्यामुळे इथं थांबावं लागलं. काही नाही, जास्त नाही, थोडासा घोटाळा आहे, तो घोटाळा नीट होऊन जाईल, काय अडचण नाही. तर दिवसभर दिवसभर हिंडून हिंडून फिरून मला कॉन्टॅक्ट काढता नाही आला की ड्रोन कुठे आहे म्हणलं नाही का. तर नंतर मग इंस्टाग्रामला असाच एक व्हिडिओ पाहिला मी. तर इंस्टाग्रामला व्हिडिओ पाहिल्यानंतर मी ते लोकेशन पण काढलं आणि ते लोकेशन होतं मीरा भाईंदरमध्ये. तर मीरा भाईंदरमधला एक स्पॉट आहे. तर ते दुकान तुम्हाला मी इंस्टाग्रामला लवकरच आपला व्हिडिओ पाडणार आहे, प्रमोशन केलं आहे त्यांचं आपण. तर ते ते म्हणले की बाबा दहा दहा हजार रुपये पंधरा हजार रुपये कमी करतो, पण एवढा व्हिडिओ पोस्ट करा. मग म्हणलं ठीक आहे, काय अडचण नाही. तर ॲक्च्युली ते ड्रोन कितीपर्यंत बसलं, ड्रोन कोणता मॉडेल मॉडेल कोणतं आहे, आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्याची क्वालिटी कोणती, कशी क्वालिटी, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला एका स्पेशल व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर त्यासाठी नेक्स्ट व्हिडिओ पाहायला विसरू नका नाही का. तर आता इथं बॅगमध्ये आपलं ड्रोन आहे, ते रूमवर नेतो, तुम्हाला ते थोडंसं बाहेरून दाखवतो आणि आतून दाखवायला काही अडचण नाही, पण त्याची स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे, कारण तुम्हाला प कळलं पाहिजे ज्यांना ज्यांना यूट्यूब चालू करायचं आहे, ज्यांना ज्यांना क्रिएटर व्हायचं आहे नवीन, आणि ज्यांना ड्रोन घ्यायचा आहे. महत्त्वाची गोष्ट, आता ड्रोन घेणं म्हणजे काही सोपी गोष्ट नाही, त्याला साठ सत्तर हजार रुपये घालावं लागतात, सगळ्या गोष्टीला करावं लागतं. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगणार आहे की बाबा त्यासाठी मी त्याच्यावर नाही का स्पेशल व्हिडिओ बनणार आहे. त्याचं कारण ते आहे, कारण या गोष्टी बारीक सारीक सांगण्यासारख्या नाही का, महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तर ठीक आहे, एवढं भयानक गरमत आहे मुंबईमध्ये मित्रांनो, तुम्हाला काय सांगावं, म्हणजे गरमाट असं बेकार गरमत आहे. आणि म्हणलं गरमाटात ये ना थोडंसं गारवा, तर इथं थोडंसं बदाम शेक पितो मेन मा आपला अग्निशामक फौजी. ओके, अ, क्या डाल रहे हो चाचा इसमें? Ice cream. अच्छा, आईस्क्रीम टाकली मित्रांनो. आणि आता मस्त पैकी दोन, हा, अरे आता मस्त गार व्हायचे काम दिसते.